रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा गौरीताई गंगावणे या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मी सहर्ष स्वागत करते. तर मी मागे 2-3 दिवसापूर्वी पण एक व्हिडिओ टाकली होती की नर्मदा परिक्रमा यात्रेसाठी मी नियोजन केलेलं आहे की ज्यांना कोणाला नर्मदा परिक्रमा करण्याची इच्छा आहे, म्हणजे आता बहुतेक जणांना असं होतं की नर्मदा परिक्रमा करण्याची खूप इच्छा आहे, पण चालायला त्रास होतो, गुडघ्यांचे आजार आहेत किंवा वय झालेलं आहे किंवा शुगर आहे, बीपी आहे, अशांकरता परिक्रमा करायची खूप इच्छा आहे आणि बरेच जणांना ना माझ्यासोबतच परिक्रमा करायची खूप इच्छा आहे. तर मी अशांकरता एक नर्मदा परिक्रमा यात्राचं नियोजन केलेलं आहे, जे की स्लीपर कोचने असणार आहे, बसने असणार आहे. तर 20 मार्चला निघणार आहे किंवा थोडं मागे पुढे पण होऊ शकतं. तर ज्या कोणाला नर्मदा परिक्रमा करण्याची इच्छा आहे, तर बऱ्याच जण महाराष्ट्रातून, आता मागे मी 1-2 दिवसापूर्वी व्हिडिओ टाकले होते, तर महाराष्ट्रातून बऱ्याच जणांचे मला फोन आलेले आहेत की सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, पुणे, मुंबई, सातारा, सांगली, बऱ्याच ठिकाणाहून तिकीट बुक झालेलं आहे. तर ज्यांना कोणाला खरंच नर्मदा परिक्रमा करण्याची इच्छा आहे, पण काही संसारिक कारणामुळे असेल किंवा कोणाची सरकारी नोकरी असेल, म्हणजे पायी परिक्रमा करण्याची इच्छा आहे, तर त्याच्यामुळे संसाराचा व्याप आहे पाठीमागे किंवा सरकारी नोकरी आहे किंवा कोणाचा प्रायव्हेट जॉब आहे, कोणाच्या मागे नातवंड आहेत किंवा कोणाला एवढा दिवस वेळ भेटणार नाही, अशांकरता मी गाडीचं नियोजन केलेलं आहे. आणि अल्प दरातच, म्हणजे जास्त जास्त काही खर्च नाही आहे असा की कोणाची परिस्थिती जरी कमी असेल तर त्यांच्याकरता पण आपण सूट देऊयात परिक्रमेसाठी. म्हणजे काही पैशांची खूपच जास्त अडचण आहे तर एवढं परवडणार नाही, तर कमी दरात पण आपण परिक्रमेचं नियोजन केलेलं आहे. म्हणजे जास्त एवढं पण नाही की किंमत बघून कोणाला काही म्हणजे जास्त वाटेल की एवढंच आहे तेवढंच आहे, तर अल्प दरातच आपण यात्रेचं नियोजन केलेलं आहे. जास्त काही कोणाकडून फी आकारली जाणार नाही. 16 दिवसांची यात्रा असणार आहे. आळंदी या ठिकाणावरून प्रस्थान असणार आहे. नर्मदा परिक्रमेमधले जेवढे जेवढे तीर्थक्षेत्र आहे त्या त्या तीर्थक्षेत्रांची भेट, त्या त्या तीर्थक्षेत्रांची माहिती व्यवस्थित भेटणार आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी नर्मदा मैया लागणार त्या त्या ठिकाणी स्नान आहे. आश्रमामध्ये कसं परिक्रमावासी राहतात ते आश्रमामध्ये पण राहण्याची संधी भेटणार आहे. तर असं व्यवस्थित पद्धतशीरपणे जास्त घाई गडबड न करता आनंददायी आपण यात्रेचं नियोजन केलेलं आहे. तर ज्या कोणाला भाविक भक्तांना महाराष्ट्रातून संपूर्ण, मी असं नाही की एकच जिल्हा ठराविक केलेला आहे, संपूर्ण महाराष्ट्रातून ज्यांना कोणाला नर्मदा परिक्रमेसाठी यायचं आहे. पुढच्या वर्षी तर मी पायी जाणारच आहे, पण मला तरी वाटतं कुठंतरी पहिल्यांदा पायी परिक्रमा करण्याच्या अगोदर गाडीने परिक्रमा करा, थोडासा आपल्याला अनुभव येईल. कारण सुरुवातीला पण मी पण परिक्रमा करायची होती, त्यावेळेस मी सुरुवातीला पहिली मी गाडीने परिक्रमा केलेली आहे ट्रॅव्हल्सने. जे पद्मनाभ महाराज देवकर आहेत त्यांच्या नियोजनाखाली, त्यांनीच मला मार्गदर्शन केलं होतं, त्यांच्या नियोजनाखाली मी परिक्रमा केली होती. खूप छान अशी परिक्रमा माझी झाली होती. त्यानंतर मी पायी परिक्रमा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर ज्या कोणाला भाविक भक्तांना नर्मदा परिक्रमा करायची आहे, सुरुवातीला गाडीने करा. आणि जास्त काही परिक्रमेची जी दक्षिणा आहे ती काय काय म्हणता येईल, म्हणजे पैसे जे काय आहे फी ती काही जास्त अशी नाही आहे, सगळ्यांना परवडेल अशी आहे. तर लवकरात लवकर मला संपर्क करा, कारण की बुकिंग सुरू झालेलं आहे. कालपासून बुकिंग सुरू झालेलं आहे, सीट बुकिंग चालू आहे. तर ज्या कोणाला परिक्रमा करण्याची इच्छा आहे तर लवकरात लवकर माझ्याशी संपर्क करा आणि आपण लवकरच निघणार आहोत नर्मदा परिक्रमेसाठी. तर चला, मला सर्वांनी अवश्य संपर्क करा जास्त कोणाला इच्छा आहे परिक्रमेची तर, कारण बऱ्याच ठिकाणाहून फोन येतात ते मला, बरेच बुकिंग झालेले आहे. जवळजवळ आता फक्त 9 ते 10 सीट बाकी आहेत. तर लवकरात लवकर संपर्क करा एवढंच सांगेल मी. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.